का सूरज भाऊ, कुठं चालला का?
नाचायला चाललो. दिसत नाही का हागाचा डब्बा तुले? हागायला चाललो म्हणून.
पाहिजे ना, मा होत असेल थोडस का मुली लागली का?
चाल ठीक आहे, होऊन जाते आपला दोघांच. थांब थोडसा, एक जण येणार आहे.
सूरज भाऊ kharra
आला देनो राजा कवाची वाट पाहतो, एवढा उशीर लागते का kharra आणायला?
हो ना, खर्राच गोटा होता ना.
ठीक.
आता kharra तरी काय खा लागते.
बैठा भोकाचा आहे का? प्रोटीन आहे आपलं, याच्याशिवाय फ्रेशर नाही आपल्याला. हे खाल्लं म्हणून सणांना लागायला लागते.
असं आहे का?
मग नाही का, याच्या बिना जमतच नाही आपल्याला. विदर्भाची शान आहे आपली, जान आहे kharra.
हो का?
खाते का आता सांग.
नाही.
दे ना ते खाऊन पाहिजे थोडसा.
बोर खाऊन.
कसं वाटतंय?
मस्त का का खतरनाक आहे का?
साला एवढं बेकार तर साला जनावरही नाही पाहत, त्याच्यापेक्षा बेकार पाहते तू.
का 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 प्रोटीन आहे खरंच का? चाल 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 लवकर चाल का आता नाही.
खरं तरी गौऱ्या चांगला आणि मस्त असा झोमणारवाला देजो, पिवळा घट्ट. पोरं रागायला लागले पाहिजे ना. आता आगायला चाललो आम्ही.
हम्म.
त्याला त्या शुभ्यानं आणून दिला माती खाल्ल्यासारखं, त्यापासून आणला होता का?
नाही ना भाऊ, आपल्या जवळचा kharra नाही मिळता शुभम ना. आपल्या जवळचा kharra खाल्ल्यावर परी हागाली येते भाऊ. तर जो विदर्भातला kharra आहे भाऊ आपल्या जवळ. घे भाऊ, जबरदस्त kharra खाऊन पाय भाऊ.
चला गौरव भाऊ म्हणताय ते kharra जबरदस्त असेल, खाऊन पास लागल.
हा? आवाज आला ना? डबल लावली, डबल लाव, डबल लावली.
अरे वा, का मस्त बनवलं भाऊ तुम्ही kharra. असा पाहिजे ना. आत्ता आलं पोट झोंबून आता जातो आगाले.
नाही ना भाऊ, तुले म्हणलो होतं ना मी भाऊ, आपल्या जवळचा kharra जबरदस्त राहते म्हणून. समजला का तुले? खर्ऱ्यावाला म्हणतील मधले.
अबे पोट्टे, काय करताय बे थंडीचे?
अरे नयन भाऊ, अरे नयन भाऊ, kharra द्या ना हो.
फेकून राहिले का? हा, बोल ना भाऊ.
kharra द्या ना,
अगं खरंच नाही आहे का भाऊ?
चेक करू द्या बरं. थांबा.
ये ना भाऊ, तुला खोटं बोलतो का तुझ्या संग ते?
बरं जाऊ द्या. नन खरं तरी
अगं नाही का मग
देते का नाही?
अगं नाही ना का? अरे अगं, अगं, देतो का तू भाई सिरियस होती का लवकरच का?
दे लवकर kharra.
हा, घे का, घे घे का, घे.
हा ते फेकून दे बे.
अगं घे ना का, का झालं त्याले?
कोण्या गोडाऊन म्हणून kharra काढला तर फेकतो.
अगं पनीस लावून होती ना अशी.
फेक फेक फेक. मग खराब केला माल तर सुद्धा.
अगं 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 अगं, अगं, अगं.
साल फालतू दिमक. अरे गौऱ्या, एक पानपराग दे रे.
हो भाऊ.
बैताट गिटार झाला का बे? विदर्भात राहतो ना आपण, विदर्भात राहून तू पानपराग खाते का? अबे देवाकडून आशीर्वाद भेटला आपल्याला kharryaचं, आणि ते ना खाऊन राहिला तू. तू निघ नाही मी चपलन मारतो आता, तू निघ.
विदर्भाची शान आहे म्हणलं kharra.
विदर्भाची शान आपली जान kharraवर, याच्या पलीकडे मला पानपराग खाताना दिसला नाही पाहिजे, चपलन मारीन.
काय भाऊ?
आता झाला ना व्हिडिओ कवरिक पात्र आहे तुम्ही, आता kharra नाही खाऊ देत का मला? आणि चालेल तुम्ही सबस्क्राईब तर करसान नाही. एक काम करा, तुम्ही kharra खा आणि मला सबस्क्राईब करा बापू, काही करू, कारण आपल्याच्या अजून दिवस नाही वाट पाहणार. करा पटपट सबस्क्राईब.
बहीण माय मी सापडत नाही.
अबे उतर जा, अबे.